युक्ती फन स्क्वेअर सिनेमा नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर, नेरळ स्टेशनपासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी दीडशे व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. तसंच व्यवसायाकरिता गाळे भाडेतत्वावर अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. Yukti fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. भिवपुरी ते चांदई या रस्त्याच्या मार्गात असलेली मध्य रेल्वेची मार्गिका ही अनेकांसाठी जीवघेणी ठरतीये. या मार्गिकेतील रस्ता नादुरुस्त झाला असून याकडे रेल्वे विभागाचं होत असलेलं दुर्लक्ष यामुळे येथील रस्ता वाहतुकीसाठी खडतर बनलाय. रेल्वे ठेकेदारानं केलेलं निकृष्ट दर्जाचं काम हे सर्वसामान्य प्रवासीधारकांच्या मुळावर उठलंय. सतत वाहनं बंद पडणे, मोटरसायकल स्लिप होणे यांसारखे छोटे मोठे अपघात येथे होत आहेत. त्यामुळे रस्ता सुस्थितीत करण्यात यावा म्हणून प्रवासी नागरिकांकडून आता मागणी पुढे येते. मुंबई कर्जत मध्य रेल्वेच्या मार्गात भिवपुरी रोड हे रेल्वे स्थानक आहे. दरम्यान या रेल्वेच्या मार्गात भिवपुरी ते चांदई पुढे कडाव मार्गे कर्जत मुरबाड या महामार्गाला जोडत आहे. परंतु आता याच रस्त्यावर भिवपुरी रेल्वे मार्गात असलेला हा रस्ता वाहतुकीसाठी खडतर बनलाय. मागील रेल्वेच्या मार्गात रेल्वे विभागाकडून काम करण्यात आलं होतं आणि काम पूर्ण झाल्यानंतर येथे रस्त्याचं काम ठेकेदाराकडून निकृष्ट दर्जाचं झाल्यानं येथे नेहमीसारखा रस्ता वाहन चालकांसाठी खडतर झाला असून यावर अपघात घडतायत. दोन रेल्वे मार्गिकेतील रस्त्याच्या मध्ये बसवण्यात आलेले सिमेंट वीट निघाल्याचं दिसत आहे, तर रस्ता यामुळे खालीवर होत असल्यानं वाहन अडकून पडतायत, मोटरसायकल अपघात घडतायत. आतापर्यंत येथे रात्रीच्या वेळी अनेक अपघात घडले असून नागरिक जखमी झालेत. त्यामुळे येथे रस्ता पुन्हा सुस्थितीत तयार करण्यात यावा म्हणून मागणी पुढे येते. सध्या येथे पुन्हा एकदा रेल्वे विभागाकडून रेल्वेच्या मार्गात काम सुरू करण्यात येणार असल्याचं बॅनरवरून समोर आलंय. त्यामुळे या कामात रेल्वेनं रस्त्याचे काम दर्जेदार करावं एवढीच अपेक्षा. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत. हुमेरा फाउंडेशन संचालित शार्विल सीबीएसई स्कूल नेरळ आणि कळंब. दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण, अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, अभ्यासासोबतच मुलांसाठी संगीत, नृत्य, कराटे, घोडेसवारी या खेळांची विशेष ट्रेनिंग, प्रवासासाठीही सुविधा उपलब्ध. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच संपर्क करा सात आठ आठ सात आठ पाच आठ शून्य शून्य आठ.